सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आहे बारा नोव्हेंबर, मंगळवार. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठे कुठे कापसाचे भाव अपडेट मिळत आहे. तर आज कापूस कुठे कमी भाव मिळत आहे, तर चला जाणून घेऊ कापसाचे बाजारभाव. त्यापूर्वी जर आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे कापसाचे दैनंदिन बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊ पहिली आपली हाती आलेली बाजार समिती. खामगाव आवक होती एकशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. पुनगाव आवक होती एक हजार वीस क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये. बार्शी टाकळी आवक होती नऊशे क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार चारशे एकवीस रुपये. वर्धा आवक होती सातशे पंचवीस क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. काटोल आवक होती अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, कमाल दर मिळाला सात हजार एकशे एकाहत्तर रुपये. वरोरा शेगाव आवक होती एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, कमाल दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. उमरेड आवक होती पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार एकशे चाळीस रुपये.